नमस्कार, मी अमर गालफडे, आपलं NEWS BHARAT या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मागच्या अनेक वर्षापासून, जवळपास माझ्या माहितीनुसार मागच्या 50, 60, 70 वर्षापासून पेक्षाही जास्त झाले की गायरानधारकांचा प्रश्न हा सातत्याने समोर येतोय. राज्य शासन याकडे पाठपुरावा करत आहे आणि त्याचबरोबर गायरानधारकांच्या संदर्भात ज्या काही महाराष्ट्रभरातल्या संघटना आहेत त्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये समोर येऊन गायरानधारकांचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशानं काम करत असतात. मागच्या काही वर्षापासून या विषयासंदर्भामध्ये जमीन अधिकार आंदोलनाच्या माध्यमातून अख्ख्या गायरानधारकांना एकत्रित करून त्यांच्या न्याय हक्काची लढाई लढण्यासाठी विश्वनाथ अण्णा गवारे हे काम करत आहेत. आज आपल्यासोबत आहेत. सध्याच्या घडीला महाराष्ट्रभरातून गायरानधारकांच्या प्रश्नावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होताना दिसून येत आहे. नेमकं जमीन अधिकार आंदोलन नेमकं इथून पुढे कशा पद्धतीने काम करणार आहे आणि राज्य शासनाकडून त्यांच्या काय मागण्या आहेत आणि प्रकरण जर कोर्टात गेलं किंवा याचिका जर दाखल करणार असल्या तर जमीन अधिकार आंदोलन यांची काय भूमिका असणार आहे? आपल्यासोबत जमीन अधिकार आंदोलनचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ अण्णा गवारे आहेत. सविस्तर आपण त्यांच्याकडून नेमका विषय काय आहे समजून घेऊयात. अण्णा, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. काय प्रतिक्रिया आहे?
धन्यवाद. आज आम्ही शासन गायरानधारकाच्या मुळावर उठलं म्हणायला हरकत नाही, कारण का की उच्च न्यायालयाचा हवाला देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी गायरानधारकाला नोटिसा काढलेल्या आहेत. त्या नोटिसाचा आणि त्या उच्च न्यायालयाच्या प्रकरणाचा अर्थार्थी काही संबंध नाही. जे उच्च न्यायालयामध्ये ज्यानं जनहित याचिका दाखल केलेली होती, त्या धनदांडग्यानं त्या जमिनी बळकवलेल्या होत्या. त्याच्या संदर्भात ती जनहित याचिका दाखल केली होती, त्या संदर्भात तो निर्णय लागलेला आहे शासनाच्या बाजूनं, परंतु ते सरसगट गायरानधारकाला घेऊन पडतात. ज्यांच्यासाठी तो, ज्यांच्या विरोधात जो लढा गेलाय त्याच्या संदर्भात त्यानं कारवाई केली पाहिजे, परंतु शासन ह्या गरीब जनतेच्या मुळावर उठलेलं दिसते, कारण का यांच्या जमिनी हिसकून घेण्यासाठी त्यांचा तो प्रयत्न आहे. आम्ही त्यांना सांगणार आहोत. परवा कलेक्टरची भेट घेतली आम्ही, कलेक्टरला सांगलं की साहेब, ही जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयानं जी दाखल होती आणि त्यांचा जो निकाल लागलाय त्या निकालाचा आधार देऊन आम्हाला गायरानधारकाला बेजार करत आहोत, हे व्हायला नाही पाहिजे. कारण काय अर्थार्थी त्या जनहित याचिकाचा म्हणजे ज्या उच्च न्यायालयाचा जो निकाल लागलाय त्यामध्ये कुठेही गायरानाचा उल्लेख नाही, परंतु गायरानाला तिथून हुसकून लावण्यासाठी हे शासन प्रयत्न करत आहे. म्हणून आम्ही ते प्रयत्न हाणून पाडण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आज परवाला आम्ही जुन्या पेडगाव रोडला समाजवादी जन परिषदेच्या कार्यालयामध्ये सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं बैठक घेण्यात आली. त्यात मानवी हक्क हे जमीन अधिकार आंदोलन, मानवी हक्क अभियान, लाल सेना, समाजवादी जन परिषद आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही जी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की आपण या लढ्याच्या विरोधात हे शासनानं हा कायदा वापस घेतला पाहिजे, कारण का ह्या गायरानधारकासाठी हानिकारक आहे. आणि म्हणून आम्ही येत्या 31 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही जेल भरो आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आणि आम्ही आता प्रत्येक गायरानधारकाला सांगत आहोत की शासन आपल्या मुळावर उठलंय, म्हणून आपण गायरानाच्या संदर्भात एकत्रित येऊन आपण हा लढा लढायचा आहे. आणि मुख्यमंत्र्याची सुद्धा लवकरात लवकरच विश्वनाथ अण्णा तोडकर यांच्या माध्यमातून भेट घेणार आहोत आणि मुख्यमंत्र्याला सुद्धा सांगणार आहेत की जनहित याचिका तुम्ही दाखल करा की जेणेकरून आमच्या गायरानधारकासाठी जो काय आता सध्या चालू आहे तर ते बंद होईल. नसता आम्ही जे गायरानधारक एकत्रित येऊन आम्ही आमचा लढा मुख्यमंत्र्याची भेट घेऊन मुख्यमंत्र्याला सांगणार आहोत की हा गायरानाचा लढा जो आहे तो समाप्त करा. तुम्ही गायरान ज्या ज्या लोकांनी 2024 पर्यंत गायरान ताब्यात असलेल्या त्या लोकांचं गायरान नावचं करा, नसता आम्ही लढा हा तीव्र करणार आहोत. कारण काय की ह्या लढ्यामध्ये जमीन अधिकार आंदोलनाचे कार्यकर्ता म्हणून मी विश्वनाथ गवारे, अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त कार्यकर्ता आणि मानवीय काब्यांचे पपुरा शेळके, समाजवादी जन परिषदेचे अप्पाराव मोरतांटे, लाल सेनेचे गणपत भिशे, आमचे तालुका स्तरावरचे कार्यकर्ते बंडू गायकवाड असेल, ज्ञानेश्वर मोरे असतील, बायजाबाई घोडे असतील, लाल सेनेचे कार्यकर्ते, अप्पाराव मोरताटेचे कार्यकर्ते, हे सगळे मिळून आम्ही हे आंदोलन रेटण्यासाठी काम करावं आणि सगळ्याला आवाहन करणार, ज्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्या संघटनेनं सुद्धा येत्या 31 तारखेला सर्वांनी जेल भरो आंदोलनामध्ये सामील व्हावं, जेणेकरून शासनावर
जेल भरो आंदोलन नेमकं कुठं आहे हे पत्ता सांगा लोकांना.
जेल भरो आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालयावर म्हणजे शिवाजी महाराजांच्या पाशी आपण जेल भरो करणार आहोत आणि तिथून आपण पोलीस स्टेशन नंतर आपल्याला नंतर पुढं पुढं आपण करतो. अशा पद्धतीने आपण ते आंदोलन करणार आहोत.
विश्वनाथ अण्णा गवारे यांनाच नुकताच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाला आहे. मागच्या 40 ते 50 वर्षापासून विश्वनाथ अण्णा गवारे हे गायरानधारकासाठी, त्यातले त्यातच मातंग समाजासाठी, चळवळीसाठी त्यांनी त्यांचं फार मोठं योगदान आहे. आता सध्या गायरानधारकांच्या प्रश्नावर सुद्धा ते हे आंदोलन पुढे दिसत आहेत.
मागच्या काही दिवसापूर्वी त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली होती, त्यांना निवेदन पण दिलं होतं आणि एक दोन दिवसापूर्वी जेवढ्या काही गायरानधारकांच्या संघटना आहेत ज्या काम करतात त्यांची एक बैठक झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांना भेटण्याचं आणि त्याचबरोबर 31 तारखेला जेलभरो आंदोलन करण्याचा सुद्धा त्यांनी इशारा दिलेला आहे. आता आमच्या माध्यमातून सर्व गायरानधारकांना विनंती करतो की आपण आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी 31 तारखेला 10 ते 11 दरम्यान जिल्ह्यातून मोठ्या संख्येने जमा व्हायचं आहे आणि आंदोलन करायचं आहे.